अशाच छान मस्त रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला बनवायचं आहे वांग्याचं भरीत मस्तपैकी. चला तर मग रेसिपीसाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. वांग्याचं भरीत आपण करणारच आहोत, त्याच्यासोबत आपल्याला ज्वारीची भाकर हीही करायची आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वांग घेतलेलं आहे, दीड पाव आहे वांग. कांद्याची पात घेतली आहे, आल्याचं तुकडं घेतलेलं आहे, कडीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसण घेतलेला आहे. आता या वांग्याला आपल्याला गॅसवरती अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. मी इथं जाळी ठेवलेली आहे, जाळीवरती हे वांग व्यवस्थित असं भाजून घेणार आहे आता मी. बघा अशा पद्धतीने हे वांग इथं भाजून घेतलेलं आहे मी. भाजल्यानंतर या वांग्याला दहा ते पाच मिनिटं असंच राहू द्यायचं आहे. थंड झाल्यावरती याची वरची साल काढून घ्यायची आहे. मिक्सरचा जार घेतलाय, लसण टाकून घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे, अद्रक टाकून घेतलेलं आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, कडीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता याचा आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. वरची वांग्याची साल काढून घ्यायची. आता वांग थंड झालेलं आहे.
वरची साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने इथं मी वांग्याची साल काढून घेतलेले, देठही काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काही कीळ तर नाही आतून, म्हणून या वांग्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे आपल्याला. कढाई घेतलेली आहे, तेल टाकून घेतलंय, एक स्पून जिरं टाकले, अर्धा स्पून राई टाकली आहे, शेंगदाणे टाकलेले आहेत गरजेनुसार, मिक्स करून घ्यायचंय. हिंग टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे एक चिरलेला, मिक्स करून घ्यायचंय. कढीपत्ता टाकला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकली, मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. जो मसाला तयार केलेला आहे आपण अद्रक लसूण कोथिंबीर कढीपत्ता तो टाकून घ्यायचा आहे. हे सारण इथं टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. कांद्याची पात घेतलेली आहे, ती चिरून घेतलेली होती, ती टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही कांद्याची पात मी इथं सर्व टाकून घेतलेली आहे. आता मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही कांद्याची पात मी मिक्स करून घेतलेली आहे. आता वांग टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे दीड स्पून, मिक्स करायचं आहे परत. अशा पद्धतीने इथं मी वांग्याचं भरीत तयार करून घेतलेलं आहे. वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, परत मिक्स करून घेतलेलं आहे. इथं आता वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता आपल्याला भाकर तयार करून घ्यायची आहे. इथं मी ताटामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे फ्रेश आहे म्हणून पाणी गरम करण्याची गरज नाहीये. इथं मी थंड पाण्यानेच हे पीठ भिजून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने ह्या पिठाला आपल्याला इथं रगडून घ्यायचंय. याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता गोळा तयार करून घ्यायचा आहे व्यवस्थित.
आणि आता आपल्याला भाकर थापून घ्यायची आहे. खाली ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला भाकर थापून घ्यायची आहे. इथं बाजरीची भाकरही तुम्ही केली तरी चालेल, पोळीबरोबरही भरीत छान लागतं मस्त. पण माझ्याकडे बाजरीचं पीठ अवेलेबल नव्हतं म्हणून मी ज्वारीची भाकर इथं केलेली आहे. छान लागतं ज्वारीच्या भाकरबरोबर पण भरीत. गॅस चालू करून तावा ठेवून घेतलेला आहे. भाकर टाकून घेतलेली थापलेली, वरून पाणी फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भाकर पलटी करून घ्यायची आहे. दोघी साईडने ही भाकर छानपैकी भाजून घ्यायची आहे. पोपडा आणण्यासाठी मी ह्या भाकरला ताव्यावरतीच अशी उलटी केलेली आहे. बघा खूप छान भाकर फुगलेली आहे मस्तपैकी, चहू बाजूने भाकर मस्त फुगलेली आहे छानपैकी. बघू तयार झाली का भाकर. बघा किती मऊ आणि लुसलुसीत झालेली भाकर मस्त. अशा पद्धतीने इथं मी भाकर तयार करून घेतलेली आहे. आता या भाकरवरती आपल्याला वांग्याचं भरीत टाकून घ्यायचंय आणि मस्तपैकी भरीतवरती ताव मारायचा आहे. बघा अशा पद्धतीने इथं मी भरीत आणि भाकर तयार करून घेतलेली आहे मस्त छान.